महत्त्वाची बातमी, ठाकरेंची शिवसेना अजूनही शिवाजी पार्कवरच्या दसरा मेळाव्याच्या परवानगीच्या प्रतीक्षेत असल्याचं पाहायला मिळतंय. दसरा अगदी तोंडावर आला आणि असं असताना सुद्धा अद्यापही बीएमसीनं परवानगी दिलेली नाहीये. ठाकरे गटाकडून जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानाच्या परवानगीसाठी अर्ज करण्यात आलाय, पण अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेला शिवाजी पार्कची परवानगी मिळाली नसल्याची माहिती आहे. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, असं कळतंय की तीन वेळा परवानगीसाठी सांगितलं गेलं, विचारणा करण्यात आली, तरी सुद्धा पालिकेकडून अजूनही काहीच उत्तर येत नाहीये. काय कारण नेमके त्यासमोर त्याची समोर येत आहेत?
श्रद्धा, नक्कीच आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या सेनेकडून जेव्हा दोन पक्ष झाले, एका म्हणजे शिवसेनेचे, त्यानंतर सावध पवित्रा घेऊन आधीच अर्ज केला जात होता. दरम्यान यावर्षी देखील जानेवारीच्या महिन्यामध्येच ठाकरेंच्या सेनेकडून ऑक्टोबरमध्ये जो दोन ऑक्टोबरला होणारा दसरा मेळावा आहे त्यासाठी अर्ज करण्यात आला होता आणि त्यानंतर जवळपास तीन ते चार वेळा पालिकेकडे स्मरणपत्र देखील त्यांनी देण्यात आले होते, पण अजून देखील ठाकरेंच्या सेनेला जे परवानगी आहे ती अद्याप मिळालेली नाहीये. त्यामुळे कुठेतरी ठाकरेंची सेना नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अनेकदा आम्ही तुमच्याकडे आलो, स्मरणपत्र देखील दिले, तरी तुम्हाला आता एक महिना उरला, तुम्ही आम्हाला परवानगी देत नाही असं ठाकरेंच्या सेनेचे कार्यकर्ते आपल्याला मंड-, बोलताना पाहायला मिळत आहे. कारण दसरा मेळावा हा आपण जर पाहिलं की ठाकरेंसाठी महत्त्वाचा असतो. उद्धव ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे च्या काळापासून आता उद्धव ठाकरे शिवसैनिकांना मार्गदर्शन करत असतात, त्यामुळे आता परवानगी मिळेल की कधी मिळेल हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे.
परवानगी आता कधी मिळते आणि मिळते सुद्धा की नाही ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. पद्मेश, धन्यवाद, अपडेट घेत राहू.